जनतेचा प्रतिनिधी म्हणून, पत्रकार म्हणून आपल्याला विचारायचं आहे की तुम्हाला आज तीनच मंत्र्याच्या शपथविधीसाठी एवढा मोठा खाटाटोप करायची काय गरज? सुरुवात तुमची अशी झालेली आहे की तुमच्यात बेबनाव आहे आणि हा लपून राहिलेला नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे ते मंत्रिमंडळामध्ये येणार की येणार नाही, येणार की येणार नाही याविषयी जे बातम्या सतत चालल्या, ते मला असं वाटतं हे आपसामध्ये काहीतरी बेबनाव आहे, त्याचं द्योतक आहे. त्यामुळे कोणताही टीकाकार जेव्हा टीका करायला लागतो त्यावेळेस तो आपला विरोधक आहे या भावनेतून बघणं सुद्धा या सरकारने बंद करायला पाहिजे. कारण तुमचं जे आता हे काही हिंदुत्वाचं सरकार नाही, मुळामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचा आधार घेऊन सरकार स्थापन झालं. हे 13 कोटी जनतेचं सरकार आहे.
4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा दारुण पराभव झाला. मात्र नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला चांगलं यश आलं. हे सगळं होत असतानाही मात्र एक सरकार स्थापन करण्यासाठी एक मोठा कालावधी लोटला आणि नाही होई नाही होई म्हणता अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे महायुतीचा भाग होते ते सत्तेत सहभागी झाले आणि आज शपथविधी पार पडला. मात्र सगळं हे होत असताना मोठा कालावधी का लागला याची महाराष्ट्रात मोठ्या मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक संजय वरकड सर आहेत. सर, Sattakaranमध्ये स्वागत आहे. कसं बघता या एकंदरीत घडामोडीकडे?
नाही, एकतर आपण जो उल्लेख केला तो खूप महत्त्वाचा आहे की लोकसभेमध्ये प्रचंड मोठा पराभव महायुतीचा झाला होता आणि 400 पारचा जो काही त्यांचा भारतीय जनता पक्षाचा संकल्प होता तो ज्या राज्याने धुळीस मिळवला त्यामधलं एक अग्रेसर असं राज्य होतं ते महाराष्ट्र. त्यामुळं विधानसभा निवडणुकीच्या निकालाकडं पूर्ण देशाचं लक्ष लागलेलं असताना न भूतो न भविष्यत असं महायुतीला यश मिळालेलं आहे. आणि यश मिळाल्यानंतर साधारणपणे 23 नोव्हेंबरला हा निकाल आला आणि त्यानंतर 24 नोव्हेंबरपासून ते 4 डिसेंबरपर्यंत कालपर्यंत म्हणजे 10 दिवस महायुतीच्या नेत्यांच्या हातात असताना सुद्धा ज्या पद्धतीने हे सरकार स्थापन झालं, खरं म्हणजे सरकार स्थापन झाल्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांना चांगल्या कामासाठी शुभेच्छा पण देतो आणि त्यांनी आता जबाबदारीनं हे सगळं काम सांभाळणार आहेत असं त्यांनी जाहीर केलेलं आहे, त्याबद्दल काही वाद नाही. परंतु 10 दिवस ह्या सगळ्या निर्णय प्रक्रियेला लागल्यानंतर तो मला असं वाटतं की त्यांनी घेतलेल्या वेळेच्या बाबतीतही आक्षेप नाही कोणाचा, पण किमान 10 दिवसानंतर एक परिपूर्ण मंत्रिमंडळाने शपथ घेणं अपेक्षित होतं, तसं झालेलं दिसत नाही. आणि शेवटच्या तासापर्यंत जे मुख्यमंत्री आहेत, काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम पाहिलेलं आहे ते मंत्रिमंडळामध्ये येणार की येणार नाही, येणार की येणार नाही याविषयी जे बातम्या सतत चालल्या, ते मला असं वाटतं हे आपसामध्ये काहीतरी बेबनाव आहे, त्याचं द्योतक आहे. आणि ह्या अशा पद्धतीचं जर सुरुवातच त्यांनी अशा पद्धतीचं करत असेल, तुम्हाला लोकांनी भरभरून निवडून दिलेलं आहे, तर अशा वेळेस जे काही वाद असतील तुमचे पदाचे, गृहमंत्रीचा पदाचा वाद येतोय समोर, किती आता ते त्यांनी जाहीर करायला पाहिजे नेमका वाद कशाचा आहे, किंवा जाहीर न करता मिटवायला तरी पाहिजे. पण हे चांगलं नाही आहे महाराष्ट्रासाठी. एक चांगलं महाराष्ट्राच्या जनतेने एक मोठं भरभक्कम असं सरकार तुमच्या हातात दिलेलं आहे. त्याचे ड्रायव्हिंग सीटवर कोणी बसवायचं त्याचा निर्णय झालेला आहे. भाजपने देवेंद्र फडणवीसांच्या खांद्यावरती धुरा टाकलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मित्रपक्षाचं स्थान काय हे बघायला पाहिजे.
नक्कीच. आपण जर बघितलं तर महायुतीला मिळालेलं हे यश अनपेक्षित आहे असं म्हटलं जातं. मात्र यामध्ये अजित पवारांच्या किती जागा येतील याबद्दलही मोठी चर्चा झाली आणि अजित पवारांचे 41 उमेदवार निवडून आले. तर अजित पवारांचे मोठ्या संख्येने निवडून आल्यामुळे एक असंही बघायला मिळालं की कुठंतरी एकनाथ शिंदे कुठंतरी थोडेसे बाजूला पडल्याचं एक चित्र बघायला मिळालं आणि त्यांची गोची झाली का? अजित पवार जेव्हा दिल्लीमध्ये भेटायला गेले तेव्हाही ते सारखे हसतायत. त्यांचं अगोदरचं हे बघणं बॉडी लँग्वेज आणि अलीकडची बॉडी लँग्वेज, तर अजित पवारांना मोठं यश मिळालं जे त्यांना मिळणार नाही असं म्हणत होते, मोठं यश मिळालं, याच्यामुळे कुठंतरी एकनाथ शिंदे यांची गोची झाली का?
नाही, एकनाथ शिंदेची गोची झाली असं मी अजिबात मान्य नाही करणार. त्याचं मुख्य कारण असं आहे <clears throat> की अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेची जर तुलना केली आपण आत्ता, तर अजित पवारांनी सुरुवातीपासून त्यांचा स्टँड अगदीशी क्लिअर ठेवलेला आहे की मी मंत्रिमंडळामध्ये सहभागी होणार आहे, मी उपमुख्यमंत्रीपद घेणार आहे. महायुतीच्या वाट्यामध्ये जी काही मंत्रिपदं ज्या पक्षांच्या वाट्याला येतील त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांच्या अजित पवार पक्षाला जे मंत्रिपदं मिळतील त्यांनी ती सगळी जवळपास स्वीकारार्ह आहे असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. प्रश्न येतो तो देवेंद्र फडणवीसांच्या सोबत सुरुवातीला आलेल्या एकनाथ शिंदेंचा. त्याचं मुख्य कारण असं आहे की मातोश्रीमध्ये एकनाथ शिंदे जेव्हा मातोश्रीच्या सोबत होते, उद्धव ठाकरेंच्या सोबत होते, त्यावेळी भारतीय जनता पक्षामध्ये आणि शिवसेनेमध्ये जो काही बेबनाव होता तो त्यांनी जवळून बघितलेला आहे. त्यानंतर शिवसेनेला जी काही अपमानास्पद वागणूक, उद्धव ठाकरेंचं जे म्हणणं आहे की 2019चा निकाल लागल्यानंतर किंवा 2014चा निकाल लागल्यानंतर, आपण 2014चा आधी उल्लेख करूयात की राष्ट्रवादी काँग्रेसने जेव्हा बाहेरून पाठिंबा जाहीर करून टाकला होता त्यावेळेस 5 वर्ष शिवसेनेचे सगळे आमदार असं म्हणत होते की आम्ही आमचे राजीनामे खिशामध्ये घेऊन फिरतो. आता हे खिशातले राजीनामे त्यांचे शेवटी खिशातच राहिले. नंतर ते 2019ला पण तीच परिस्थिती आली आणि त्यावेळी मात्र उद्धव ठाकरे आक्रमक झाले. हे एकनाथ शिंदेनी तिकडच्या बाजूने बघितलेले आणि उद्धव ठाकरेंनी कशा पद्धतीने भाजपला शेवटपर्यंत नामोहरम करून सरकारमध्ये न जाता आपला वेगळा मार्ग निवडला आणि नंतर मग एकनाथ शिंदे तिथे गेले. त्याच्यामुळे आता एकनाथ शिंदेंना निकाल लागल्यानंतर हे लक्षात आलेलं आहे की आपले जरी 57 आमदार असले तरी भारतीय जनता पक्ष 133 जागांमुळं अत्यंत बहुमताच्या जवळ जाऊन पोहोचलेला आहे. आणि या परिस्थितीमध्ये जर सुरुवातीला आपण विड्रॉल झालो तर ही सुरुवात अशी आपण सुरुवातच अशी करायला पाहिजे की बाबा मी कुठल्याही पद्धतीच्या बार्गेनिंग पॉवर माझं कमी झालं असं लोकांमध्ये चित्र जाता कामा नये.
मी जे आहे ते मंत्रिपद घेतले एकनाथ शिंदेंनी आणि आपण सत्तेमध्ये बेमालूमपणे सहभागी झालो, असं चित्र जाऊ नये. स्वतः सोबत असलेल्या आमदारांना हा आमचा नेता कणखर आहे आणि तो बार्गेनिंग करू शकतो आणि दिल्लीसोबत भांडू शकतो, हे आज एकनाथ शिंदेंनी दाखवून दिलं. आणि तुम्ही जो प्रश्न अजित पवारांच्या बाबतीत विचारलेला आहे तर तो मला असं वाटतं की अजित पवार सध्या या दोघांच्या भांडणामध्ये आपण म्हणतो की तिसऱ्याचा लाभ होतो, त्यामुळं तो जास्तीत जास्त लाभ न भांडता कसा मिळवायचा ही स्ट्रॅटेजी अजित पवारांची आहे.
तेच. आपण जर बघितलं ना की एकनाथ शिंदे हे शेवटपर्यंत एक अशी चर्चा होती की उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार नाहीत की बाबा त्यांना सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीने आपण बघितले मागच्या 8-10 दिवसामध्ये लाडक्या बहिणी असतील किंवा इतर लोक असतील, राज्यभरामध्ये वेगवेगळी पोस्टरबाजी पण बघायला मिळाले की एकनाथ शिंदे हेच आम्हाला मुख्यमंत्री म्हणून पाहिजेत. मात्र आज शपथविधी झाली. शपथविधीच्या अगदी म्हणजे सकाळी देखील असं म्हटलं जात होतं की एकनाथ शिंदे एका बाहेरून पाठिंबा देतील का काय आणि पक्षासाठी स्वतःला वाहून घेऊन पक्ष बांधणीचं काम करतील का काय, अशी ही एक चर्चा झाली. मात्र त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. जे मुख्यमंत्री झालेले आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी 2.5 वर्षापूर्वी यांची घोषणा केली होती एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्री म्हणून, आणि ते स्वतः मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री झाले. मात्र त्यावेळी राज्यभर एक अशी चर्चा झाली की फौजदाराचा हवालदार झाला. आताही मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना ते आता उपमुख्यमंत्री झालेत. जे टीकेचे धनी देवेंद्र फडणवीस झालेत, तशीच टीका आता यांच्यावर होईल का काय, काय वाटतंय?
नाही, राजकारणामध्ये असे आपल्याच राज्यात नाही तर इतरही राज्यामध्ये उपमुख्यमंत्री काय काही जण तर मंत्री पण झालेले आहेत. पृथ्वीराज चव्हाण मंत्री कॅबिनेट मंत्री झाले होते, अशोक चव्हाण कॅबिनेट मंत्री झाले होते मुख्यमंत्री पदावर राहिले आहे असताना सुद्धा. त्यामुळे तो काही विषय नाही. सत्ता शेअरिंग करताना शेवटी ज्याच्या वाट्याला जी पदं येतात ती घ्यावी लागतातच. पण माझा सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की हे सिटिंग सरकार कॅरी ऑन झालेले आहे. म्हणजे आता जे विद्यमान सरकार आहे त्याच्याच हातात परत सत्ता अबाधित राहिलेली आहे. सध्या ज्यांच्या हातात सत्ता होती त्याच्यामध्ये फक्त तुम्ही कॅप्टन बदलला आणि उपकॅप्टनमध्ये थोडासा फेरफार झाला, म्हणजे एक कॅप्टन होता तो उपकॅप्टन झाला. त्यामुळं 10 दिवस हातामध्ये घेऊन पण तुम्ही किमान एक 10-10 मंत्र्यांची शपथविधी घ्यायला आज हरकत नव्हती. एवढा मोठा सोहळा तुम्ही आयोजित केला. आझाद मैदानावरती VVIP लोक आले होते, सिने तारका आले होते, सर्वसामान्य लोक फार कुतूहलानं हे सोहळा बघत होते. अशा परिस्थितीमध्ये तुमचं ऑलरेडी मंत्रिमंडळ तयार होतं आधीचं, त्या मंत्रिमंडळातले कोणाचे पत्ते कट करायचे, काय करायचे, हे 10 दिवसामध्ये वर्किंग करायला मला असं वाटतं या सारख्या पक्षांना जिथं पूर्ण देशाचं तुम्ही राजकारण बघता तिथे 10 दिवसामध्ये तुमचं कॅबिनेट मंत्रिमंडळाचं तुम्ही स्ट्रक्चर ठरवू शकले नाहीत किंवा ठरलेलं असेल तरी त्यांना शपथ देऊ शकले नाहीत. आता ते असं म्हणतील की आमचं स्ट्रक्चर ठरलेलं आहे, तुम्हाला काय इतकी काय झाली. त्यामुळे कोणताही टीकाकार जेव्हा टीका करायला लागतो त्यावेळेस तो आपला विरोधक आहे या भावनेतून बघणं सुद्धा या सरकारने बंद करायला पाहिजे. कारण यांचे सगळे फॉलोअर्स पण मी बघतो सोशल मीडियावरती, थोडं जरी यांच्या विरुद्ध बोलायला लागलं की यांना वाटतं हिंदुत्वाच्या विरुद्ध तर लोक बोलणार आहे. काही पॉलिसी मॅटर असतात तुमचं. जे आता हे काही हिंदुत्वाचं सरकार नाही, मुळामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचा आधार घेऊन सरकार स्थापन झालं. हे 13 कोटी जनतेचं सरकार आहे आता, तर 13 कोटी जनतेमधला प्रत्येक माणूस यांना प्रश्न विचारू शकतो. तर हा सर्वसामान्य लोकांना पडलेला प्रश्न आहे जो आम्ही जनतेचा प्रतिनिधी म्हणून, पत्रकार म्हणून आपल्याला विचारायचा आहे की तुम्हाला आज 3च मंत्र्याच्या शपथविधीसाठी एवढा मोठा खाटाटोप करायची काय गरज होती? मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांना तुम्ही शपथ दिलेली आहे आणि त्याच्यासाठी एवढा मोठा खर्च, किती खर्च झाला असेल आज मंत्रिमंडळावर, राज्याचे प्रश्न काय आहेत, म्हणजे हे पण विषय चर्चेला आलेच पाहिजे ना. तुमचं अभिनंदन केलेलं आहे, तुम्हाला शुभेच्छा दिल्या, राज्याची जबाबदारी तुमच्यावर आहे, हे सगळं डोळेझाक कधी होईल? हे सगळं आता याची चर्चा आता मी आज आपण चर्चा सुरुवात केलेली आहे याची, पण जर हे सरकार आलबेल चाललं नाही, उद्या बार्गेनिंग गृहमंत्रीपद याला की त्याला, परत मंत्रिमंडळामध्ये आमची इतकी आणि तुमची तितकी एका याच्यावरून जर वाद सुरू राहिले तर मात्र आपण आता ज्या या सोहळ्याला आपण शुभेच्छा दिला त्यांच्या आनंदावर कोणाला काय वाटतं की त्यांचा सोहळा चांगला झाला म्हणून आपल्याला वाईट वाटतं, आम्हाला वाईट वाटायचं काहीच कारण नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाचंही सरकार आलं असतं आझाद मैदानावर काय तुम्ही मागे एकदा वानखेडेवर पण घेतलेलं आहे अशा पद्धती, तर त्याच्याबद्दल काही आक्षेप असायचं कारणच नाही. पण आक्षेप हा पुढं का वाढत जाणार आहे लक्षात घेतलं पाहिजे की या पद्धतीनं सुरुवात तुमची अशी झालेली आहे की तुमच्यात बेबनाव आहे आणि हा लपून राहिलेला नाही. आता तो तुम्हाला मिटवायचा असेल तर अजून पण पुढचं मंत्रिमंडळ स्थापन करताना किमान की तुमच्या वाट्याला किती मंत्रिपद आहेत, खाते कोणाच्या वाट्याला किती येणार आहेत आणि नंतरचा जो विस्तार करणार आहे तो साधारणतः किती दिवसात करणार आहे तुम्ही मंत्रिमंडळाचा विस्तार. तर सत्ता तुमच्या हातात 200 पेक्षा जास्त जागा देऊन दिलेली आहे, त्यामुळे तुम्ही स्ट्रक्चर आता ठरवायलाच पाहिजे. तुम्ही लोकांना परिपूर्ण सरकार देण्याची जबाबदारी आता भारतीय जनता पक्षाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं राजेभाऊ, आपण जो विचार करतो आहोत याच्यामध्ये काही बारीक बारीक शेड पण आहेत की अजित पवार, एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाऊन आले, तिथं बैठक झाली होती. त्या बैठकीनंतर परतल्यानंतर असं सांगितलं जात होतं की सरकारचं सूत्र ठरलेलं आहे. जर दिल्लीच्या बैठकीमध्ये सूत्र ठरलेलं होतं तर मग मुंबईत आल्यानंतर इतका प्रॉब्लेम काय झाला की तुम्हाला गिरीश महाजन सारख्या नेत्याला वर्षावर जावं लागतं किंवा एकनाथ शिंदेच्या आमदारांना त्यांना साकडं घालावं लागतं की नाही तुम्ही सरकारमध्ये सहभागी व्हा. तर हा विषय फक्त एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये सहभागी होण्यापुरता आहे का खाते वाटपाचा आहे, याच्यावर जोपर्यंत काही पडदा टाकण्याचं काम त्यांच्याकडनं होत नाही किंवा उघड करण्याचं काम होत नाही की आमच्यातला वाद पदासाठी नाही आहे किंवा त्यांचं सहभागी होण्याचा पुरता तो मर्यादित विषय असेल तर ते आता जाहीर करून टाकायला पाहिजे. कारण फार मोठी जबाबदारी लोकांनी टाकलेली आहे असं तुम्ही म्हणतात, तर त्या जबाबदारीने वागा तुम्ही आता.
एक याला जोडूनच की एक असंही झालं की यांच्या एकत्रित बैठकाच मुंबईत झाल्या नाहीत. एक असा देखील आरोप केला जातोय की बैठका झाल्या नाही, बैठकीमध्ये ठरलं पण नाही की कशा गोष्टी करायच्यात. याच्यावर बोलताना जे शिवसेना शिंदे गट यांचे जे प्रवक्ते आहेत उदय सामंत यांनी तर सांगितलं की आम्हाला शपथविधी या दिवशी आहे हे आम्हाला ट्विटरवरून कळालं की यांनी तशी घोषणा केली म्हणून. याचाच अर्थ असा आहे की यांच्या एकत्रित बैठका झालेल्या नाहीयेत, बैठका झालेल्या नाहीत. मात्र दुसरं की निमंत्रण जे जाणार होतं वेगवेगळ्या अतिथींसाठी, ते निमंत्रण तसं जर बघायला गेलं तर राज्यपालांनी घोषणा केल्याच्या नंतर जायला पाहिजे होतं. तर राज्यपाल कार्यालयाकडून तशी कुठलीही घोषणा न करताच भाजपचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील ते पाठवलेलं. कसं बघताय तुम्ही याच्याकडे?
नाही, याच्यामध्ये काही घटनात्मक गोष्टी असतात, त्याच्यामध्ये खूप गोष्टीचं उल्लंघन झालेलं आहे. पण ठीक आहे, आता आपला मुद्दा असा आहे की 26 नोव्हेंबरलाच तो सरकार स्थापन होणं अपेक्षित होतं. त्यात काही कायदेशीर बाबी होत्या, नाही तर मग राष्ट्रपती राजवट लागायला पाहिजे असं कायदे तज्ञांचं मत आहे. त्यामुळे आता तो जरी डिबेटचा विषय असला, चर्चेचा विषय असला, तरी त्याच्यावर त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची चर्चा आहे की 200 पेक्षा जास्त जागा मिळाल्यानंतर आपण जेव्हा सरकार स्थापन करतो तर ते सरकार कसं आहे, कशा पद्धतीने स्थापन केले जाते, त्याची प्रोसिजरमध्ये सगळे घटक पक्ष जे आहेत, म्हणजे अजित पवारांचं आत्ताची स्ट्रॅटेजी जर बघितली तर ते पण त्यांनी दिल्लीत जी बैठक झालेली आहे त्याच्यावर त्यांनी जवळपास शिक्कामोर्तब करून ते काल पण पत्रकार परिषद चालू असताना त्यांनी मध्येच सांगितलं की बाबा इनका शाम तक डिसीजन आएगा, मेरा डिसीजन पक्का है, मैं अभी शपथ लेने वाला अभी बोल देता हूँ. त्यामुळे त्यांनी क्लिअर लाईन ठेवली. ती लाईन मात्र एकनाथ शिंदेची अजून पण वाटत नाही. खूप तिथं बसताना सुद्धा थोडंसं जाणवत होतं ते. आता लोकांना असं वाटेल की आपण विनाकारण त्यांच्यावर टीका करतो, त्याच्यामुळे आपण पण थोडी वाट बघूया. आणि सगळं आलबेल असेल तर आपल्याला काही प्रॉब्लेम नाही, उलट सगळं आलबेलच असायला पाहिजे असा लोकांच्या हिताच्या दृष्टीनं आपण बोलतोय. त्यामुळं एकनाथ शिंदेची काही नाराजी नसली तर लोकांना त्याचा फायदा होईल. शेवटी हे जनकल्याणकारी सरकार आपण स्थापन केलेले आहे, त्यांचे नावं बदललेले आहे अचानक. हे देवेंद्रजी फडणवीसच्या ऐवजी आता अचानक तुम्ही देवाभाऊ झालेले आता या निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींमुळं. ती कुठंतरी एकनाथ शिंदेच्या डोक्यामध्ये असेल की लाडकी बहीण योजना मी आणली त्यावेळेस काय झालं अंतर्गत ते सगळं त्यांचं उफाळून आलेलं दिसते आज. त्यामुळं येथून पुढच्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेचा पक्ष याच्यामधला ताळमेळ कसा राहतो याच्यावर हे सरकारची दिशा ठरणार आहे, गती ठरणार आहे आणि त्याचं भवितव्य सुद्धा ठरणार आहे.
नक्कीच. आपण बघितलं की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मराठा आंदोलन सुरू झालं, 14 महिने आंदोलन चाललं. त्या आंदोलनातून फारसं काही खूप हाती लागलं नाही असं बोललं जातं. पण ते आंदोलन सुरू असतानाच त्या ठिकाणी म्हणजे आंतरवाली सराटी या ठिकाणी लाठीचार्ज झाला. तर हा लाठीचार्ज देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच झाला असा त्यांच्यावर आरोप करण्यात आला आणि सातत्याने आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्याबद्दल टीका केलेली आहे. मात्र एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असताना एक मराठा आहेत, त्यांच्याबद्दल पण एक सहानुभूती होती आणि त्यांची देखील एक आंदोलनाबद्दल एक सहानुभूती होती. मात्र आता एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री झालेत, देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेत, असं असताना मराठा समाजाचे प्रश्न सुटलेत का? तर ते सुटलेले नाही आहेत. आंदोलन उद्या परवा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी देखील सांगितलं की सत्ता स्थापन होऊ द्या, मग मी माझ्या पद्धतीनं आंदोलन पुन्हा एकदा सुरू करतोय. हे आंदोलनाचं आव्हान मोठं सरकारसमोर आहेच. एक तर ते की त्यांनी लाठीचार्ज केल्याचा आरोपही त्यांना खोडून काढता आला नाही. काय कसं राहील एकंदरीतच? आता एक ते मुख्यमंत्री झाले, त्यांच्यावर जो आरोप होता एकनाथ शिंदेंनी व्यवस्थित हाताळल्याचं देखील बोललं जातंय. आता देवेंद्र फडणवीसांसमोर एक कसं आव्हान असेल?
नाही, याचं मराठा आंदोलनाचं आव्हान असेल, त्याच्यानंतर धनगर समाजाच्या आरक्षणाचं सुद्धा त्यांच्यासमोर आव्हान असेल. हे दोन्ही फार फार मोठे आव्हान आहे. एका बाजूला ओबीसी वर्ग नाराज झाला नाही पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला आपण न्याय द्यायचा आहे अशी भूमिका घेतो. तर या परिस्थितीमध्ये ते एकास एक असं तो एकाने एक दोन असं या बाबतीमध्ये होऊ शकत नाही. त्याचं मुख्य कारण असं आहे की जर मराठा समाज हा ओबीसीमध्ये कुठल्याही कारणाने म्हणजे मराठा समाजाला ओबीसीत आरक्षण द्या अशी मागणी ही कायदेशीर याच्यामध्ये बसत नाही असं खूप कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. पण जर मराठा समाजाच्या लोकांनी जर कुणबी प्रमाणपत्र घेतलं तर तो ऑटोमॅटिक ओबीसीमध्ये जातो. तर त्या प्रक्रियेच्या बाबतीमध्ये आपण जो प्रश्न विचारला तर त्याची भूमिका, त्यांची आता सरकारची भूमिका काय असेल, म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना राज्यामध्ये कधी नव्हे ते मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्यासाठी सरकारी कार्यालयामध्ये खूप यंत्रणा राबवण्यात आली होती आणि मनोज जरांगे पाटलांच्या सपोर्ट करणारे आंदोलक त्याच्यावरती समाधानी होते. आता तसंच समाधान हे नवीन आलेले सरकार देऊ शकतं का त्या आंदोलकांना, हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे. कारण ती प्रक्रिया खूप क्लिष्ट आहे आणि अजूनही काही जणांचे कुणबीचे प्रमाणपत्र सापडत नाही, तहसील कार्यालयामध्ये ग्रामपंचायतीमधून ते पुरावे सापडत नाही. तर त्याच्या बाबतीमध्ये आता या स्थापन झालेलं, आज स्थापन झालेले सरकार ती कंटिन्युटी कशी ठेवतं, आंदोलक त्यांना काय मागण्या करतायत अजून दुसऱ्या, हैदराबादचं गॅजेट लागू करून मराठवाड्यातील मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देता येईल का, या बाबतीत सरकारची काय भूमिका असणार आहे. हे सगळ्या गोष्टी या नवीन सरकारला, नवीन मुख्यमंत्र्याला फेस करावं लागतील. आणि स्वाभाविकपणे मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की आता सामूहिक उपोषण आम्ही सुरू करणार आहोत. त्यामुळे आंतरवली सराटीमध्ये सामूहिक उपोषणाची तारीख त्यांना शपथ घेऊ त्यानंतर आम्ही आंदोलन, त्यांच्या आंदोलनाची दिशाही ठरलेली आहे की सामूहिक उपोषण आपण करतो आहोत. पण मनोज जरांगे पाटील कधी कधी जे आधी जाहीर करतात ते बदलून अचानक दुसरंही आंदोलन करतात. त्यांचा आतापर्यंत जर आपण इतिहास पाहिला तर अचानक ते आता म्हणत होते मागे की मग आता मुंबईत पण आंदोलन करू आम्ही, आझाद मैदानावर जाऊ. त्या आता इतके दिवस त्यांना तुतारीचा वास येतो, तर ते एकनाथ शिंदेचे माणूस आहे का राष्ट्रवादीचे माणूस आहे असा आरोप करणारे भाजपला आता खरं म्हणजे महाराष्ट्रात विरोधी पक्ष नावाला शिल्लक राहिलेला आहे. सत्ता तुमच्या हातामध्ये आहे. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये आता जे करेक्टिव्ह मेजर तुम्हाला घ्यायचे आहेत, मी करेक्टिव्ह मेजर हा शब्द वापरतो कारण तुम्ही एकदा 16% दिलेले, कोणीतरी 13% दिलेले, एकदा 10% आरक्षण दिलेले, कुणब्याच्या बाबतीत काही प्रमाणपत्र देण्याचे काही बाबतीत काही निर्णय झालेले. आता एक फुल अँड फायनल तुम्हाला एक मसुदा तयार करून मराठा आरक्षणाचा हा हा विषय आम्ही ह्या पद्धतीने निकाली काढत आहोत आणि त्याच्यावर आंदोलक समाधानी होतात की नाही हा सगळ्यात मोठा विषय असणार आहे. त्यामुळं आपण विचारलेल्या प्रश्नाचं माझा थेट उत्तर असं एका वाक्यात की नवीन सरकारला आणि नवीन मुख्यमंत्र्यांना मराठा आरक्षणाचा तीव्र आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे.
नक्कीच राज्यात अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी कसे प्रयत्न होतात आणि त्या प्रयत्नाला या तिघांचं सरकार कसं यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण सत्ताकारांसोबत बातचीत केली त्याच्याबद्दल आपले आभार.